नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. एक तासापासून मोठ्या प्रमाणामध्ये मॅसेज, कॉल्स येत आहेत. त्याला कारणही तसं आहे, मी बघतोय ग्रुपला अधिकाऱ्यांच्या नावाने मॅसेज व्हायरल होतोय. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगलेलं आहे की अभियोग्यताधारकांनी काही सरांना विचारलेलं आहे. त्या ठिकाणी संचालक, उपसंचालक जे काही पवित्र पोर्टलचं काम करतात, शिंदे साहेबांच्या नावाने तो मॅसेज जो काय स्क्रीनशॉट व्हायरल होतो आहे. मुळामध्ये तो स्क्रीनशॉट जो आहे तो सरांचा नाही आहे, हे अगोदर सांगतो तुम्हाला. त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे न्यूज बुलेटिनच्या संदर्भात, आज अपडेट उशिरापर्यंत येईल आणि त्याच्यामध्ये सूचना असतील, तर हा नक्कीच बुलेटिन येणार आहे. त्याच्यामध्ये सूचना पण असणार आहे, तर नक्कीच असणार आहेत. तर मग सूचना काय असतील किंवा यादी कधी लागेल हा प्रश्न आहे. तर आज सध्याच्या स्थितीला ते सरांशी चर्चा झालेली नाही माझी. मात्र काल जेव्हा चर्चा झाली तेव्हा स्पष्ट असं म्हणणं होतं की आज किंवा उद्या यादी कुठल्याही परिस्थितीमध्ये लागणार आहे. अर्थात आज बुलेटिन येत असेल तर आज गृहीत धरा की त्या यादीचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामध्ये सूचना येतील आणि आज उशिरापर्यंत कदाचित विथ इंटरव्ह्यू आणि उर्दूचा जो काही राऊंडचं यादी आपण प्रतीक्षा करतोय ते आज पब्लिश होण्याची दाट म्हणजे दाट संकेत आहेत. कारण कन्फर्म मी यासाठी नाही देत आहे की सरांचं माझं गेल्या म्हणजे एक 5-6 घंट्यापासून मॅसेज रिप्लाय वगैरे काही नाही आहे, पण ते जे मॅसेज व्हायरल होत आहेत सरांच्या नावानं, तो मॅसेज चुकीचा आहे. त्याच्यातल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना बरोबर आहेत. जे काही बुलेटिन येणार आहे ते आज उशिरापर्यंत बुलेटिन येईल, ज्याची आपल्याला आतुरतेनं त्याची प्रतीक्षा असते, न्यूज बुलेटिन आलं पाहिजे, त्याप्रमाणे ते बुलेटिन नक्कीच येणार आहे. मग तो मॅसेज आहे तरी कोणाचा? तो मॅसेज पण एका प्रशासन अधिकाऱ्यांचाच आहे. आता मी नाव वगैरे घेत नाही आहे, पण एवढं सांगेल की मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर माहिती नसेल तर असे जे मॅसेज आपण व्हायरल करतो तर ते अधिकाऱ्यांचे मॅसेज असतात. पूर्वसूचनेनुसार किंवा परवानगी न घेता आणि अधिकाऱ्यांचं नाव काहीतरी चुकीचं टाकायचं आणि याच्यामध्ये काय होते, बदनामी नाही आहे, आपल्यासाठीच आहेत अधिकारी, पण त्यांचा मॅसेजच नाही तर त्यांच्या नावानं कशाला अशा व्हायरल करायच्या गोष्टी. तर इतकंच म्हणणं आहे माझं, शहानिशा करा. शहानिशा केल्याच्या नंतर मग नक्कीच तसं जर तुम्हाला परवानगी असेल किंवा परवानगी घेतला असेल तर व्हायरल करा, त्यात काय हरकत नाही आहे. कारण अभियोग्यताधारकांना त्यांच्याही पाठीमागचा हेतू स्पष्ट हेतू असतो.
कारण बरेच अभियोग्यताधारक संभ्रमात आहेत. कुठून कधी आणि कशी लवकरात लवकर जे काही पोषक बातमी आहे ते मिळते या दृष्टिकोनानं अभियोग्यताधारक प्रयत्न करत आहेत बातमी माहिती घेण्याची आणि इतर अभियोग्यताधारकांना ते पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत, जेणेकरून त्यांचं जे काही फ्रस्ट्रेशन आहे, ती जी प्रतीक्षा आहे, वेटिंग आहे, ती दूर व्हावं या हेतूनं. हेतू स्पष्ट आहे, चांगला हेतू आहे, पण त्यात बदनामी होण्याची दाट शक्यता असू शकते. म्हणून एवढंच सांगतो मित्रांनो, आपल्याला विनंती आहे आणि विनम्र आव्हान पण आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आज उशिरापर्यंत किंवा उद्या या याद्या ज्या आहेत त्या पब्लिश होतील, जाहीर होतील आणि त्याच्या सूचना जे काही आहेत त्या सूचना आज बुलेटिनच्या माध्यमातून येतील. तुर्तास आताच थांबतो. जे काही अपडेट मिळेल, अजून बोलणं झालं नाही माझं, पण अपडेट मिळाल्या मिळाल्या मी आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये सविस्तर कळवेल मित्रांनो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.